नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. शहर असो वा खेडे, त्या त्या गावचा आणि शहराचा विकास करण्याचं काम संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचं असतं. त्यासाठी काही लोकप्रतिनिधीही नेमलेले असतात. तालुका पातळीवरही किंवा संपूर्ण तालुक्यासाठीही काही लोकप्रतिनिधी असतात. त्या लोकप्रतिनिधींनी नागरिकांच्या सुखसोयीकडे लक्ष देण्याची गरज असते, विकासात्मक कामं करण्याची अपेक्षा असते. मात्र विकासात्मक कामं करताना लोकांची गैरसोय होत असेल तर ते कामच नको असं म्हणण्याचीही कधीकधी वेळ येते. आणि याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे केज शहरामध्ये मागच्या काही महिन्यांपासून काही विकासात्मक कामे सुरू आहेत. अंतर्गत रस्त्याची कामे, यामध्ये उमरी रस्त्याचे काम जरी चालण्या वागण्यासारखे झाले असले तरी तेही अर्धवट आहे. आणि आता मंगळवार पेठचेही काम अर्धवट स्थितीत आहे. मात्र सर्वात दयनीय अवस्था आहे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रोजा मोहल्ला मार्गे मंगळवार पेठकडे जाणारा जो रस्ता आहे तो अतिशय दयनीय अवस्थेत आहे. आणि आता पावसाळा सुरू होण्याच्या मार्गावर आहे, पाऊस पडू लागलेला आहे, मात्र तो रस्ता अद्यापही रेंगाळत पडलेला आहे. 50%ही काम या रस्त्याचे झालेले नाही. त्यामुळे रस्त्यावर थोडाही पाऊस पडला तरी आता पाणी साठू लागलेले आहे, चिखल होतोय, दुर्गंधी येते, डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. सर्वासामान्य लोक बोलत नाहीत याचा गैरफायदा हे लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा इतरही विधानसभेचे लोकप्रतिनिधी असतील, ते याचा गैरफायदा घेताना दिसतायत असं चित्र आहे. सदरील रस्त्यावर शाळा आहेत, दुकानं आहेत, दवाखाने आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे SBI बँकसुद्धा आहे. ग्रामीण भागातील शेकडो लोक दररोज त्या बँकेमध्ये येतात, दवाखान्यासाठी येतात. मात्र अशा प्रकारची त्यांना या ठिकाणी वाहनं चालवण्यासाठी आणि पायी चालण्यासाठी कसरत करावी लागते. आता पाऊस तर सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यात हा रस्ता पूर्णत्वास कधी जाणार आणि कधी लोकांना वागता येणार हा यक्ष प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. आपल्याला काय वाटतं हे नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.